उल्हासनगर शहर कबुतरांच्या प्रचंड उपद्रवामुळे अक्षरशः कबूतरखान्यात बदलले आहे. सार्वजनिक ठिकाणी, मंदिर, उड्डाणपूल, इमारतींवर हजारो कबुतरे वावरत असून त्यांच्या विष्ठा व पिसांमधून श्वसनविकार, दमा, फुफ्फुसांचे आजार झपाट्याने वाढत आहेत. डॉक्टरांच्या इशाऱ्याबरोबरच मुंबई उच्च न्यायालयानेही कबुतरांमुळे रोग पसरत असल्याचे नमूद केले आहे. या पार्श्वभूमीवर एक हात मदतीचा या संस्थेचे अध्यक्ष विजय कदम यांनी पालिकेकडे तातडीने कारवाईची मागणी केली आहे. छत्रपती शाहू महाराज उड्डाणपूल, गोल मैदान, साईबाबा मंदिर परिसर अशा ठिकाणी कबुतरांचा सर्वाधिक उपद्रव असून नागरिक त्रस्त झाले आहेत. संस्थेने धान्य टाकण्यावर बंदी, नियमभंग करणाऱ्यांवर कडक कारवाई व विशेष मोहीम हाती घेण्याची मागणी केली आहे. कबुतरांचा हा उपद्रव केवळ त्रासदायक नसून तो नागरिकांच्या जीवाला गंभीर आरोग्य धोका ठरत असल्याने पालिकेने तातडीने प्रभावी उपाययोजना करणं आवश्यक आहे.
नुकताच मुंबईमध्ये जे काय प्रकरण घडले कबुतरांविषयी ते पाहता कबुतरांमुळे जे आजार पसरत आहेत ते मानवाच्या दृष्टिकोनातून अत्यंत गंभीर असे आजार आहेत. श्वसनाचे आजार असतील, त्यानंतर फुफ्फुसासंदर्भात जे आजार असतील, असे अनेक भयंकर आजार ह्या कबुतरांच्या माध्यमातून होत आहेत. याबाबत जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांनी याबाबत आपले मत नोंदवलेलं आहे. मुंबई हायकोर्टाने देखील जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयामध्ये त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की कबुतरांमुळे किंवा त्यांची जी विष्ठा आहे किंवा त्यांच्या पंखातून जे विषाणू बाहेर येतात त्यातून अनेक प्रकारचे आजार हे समाजासाठी घातक आहेत, लोकांसाठी घातक आहेत. आणि अशाच माध्यमातून एकाच मदतीचा सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही एक 4 दिवसापूर्वी उल्हासनगरमध्ये दौरा केला होता. या दौऱ्यामध्ये आम्हाला अनेक ठिकाणी असे कबूतरखाने आढळून आलेले आहेत की जिथे हजारोच्या संख्येने कबुतरांची वाढ झालेली आहे. या बाबतीत आम्ही उल्हासनगर महापालिका आयुक्त यांना आम्ही पत्र लिहिलं आहे. उपायुक्त यांनासुद्धा आम्ही भेटून आम्ही त्यांना पत्र देऊन विनंती केलेली आहे की उल्हासनगरमध्ये ज्या प्रकारे कबुतरांची संख्या वाढलेली आहे ती संख्या बघता मानवाच्या दृष्टिकोनातून किंवा नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना जे काही आजार होतील भविष्यामध्ये त्या दृष्टिकोनातून हे खूपच धोकादायक आहे. आम्ही महापालिकेला विनंती केली आहे की त्यांनी लवकरात लवकर यावर तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा परिस्थिती चिघळू शकते. हे कबुतरांची संख्या हजारो आहे, ती उद्या लाखोवर जाऊ शकते. लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार उद्भवू शकतात. तर आम्ही महापालिकेला ही विनंती केलेली आहे की तुम्ही यावर योग्य ते उपाययोजना करा. योग्य वेळ आली तर तुम्ही त्यावर कडक अंमलबजावणी करा. जे लोक त्यांना खायला टाकत असतील त्यांच्यावर तुम्ही कडक कारवाई करा, कारण हे जर पाऊल आत्ताच उचललं नाही तर पुढे जाऊन ही समस्या खूपच भयानक रूप घेऊ शकते. यासाठी आम्ही एकाच मदतीचा सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मी आणि माझे सहकारी यांनी महापालिकेला पत्र दिलेलं आहे आणि विनंती केलेली आहे की लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी.
मुंबईमध्ये जी परिस्थिती कबुतरांमुळे निर्माण झालेली आहे यावर मुंबई हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय माझ्या हातामध्ये आहे. या निर्णयामध्ये त्यांनी असं स्पष्ट लिहिलेलं आहे, यामध्ये डॉक्टरांचंही त्यांनी मत घेतलेलं आहे की मुंबई हायकोर्टने असं सांगितलेलं आहे की कबुतरांमुळे जे काही आजार पसरत आहेत, याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे, कबुतरांमुळे जे काही आजार पसरत आहेत ते खूपच भयानक आहेत, लवकरात लवकर त्यावर उपाय होतील, उपाय आहेत असं वाटत नाही असे तज्ज्ञ डॉक्टरांचं म्हणणे आहे. खूप प्रोसेस आहेत त्याच्यावर त्या आजारातून बरं होण्यासाठी. पण माझी विनंती आहे सर्व नागरिकांनासुद्धा आणि महापालिकेलासुद्धा की नागरिकांनीसुद्धा ह्या गोष्टीचं गांभीर्य ओळखलं पाहिजे. दान पुण्य करणं ही वेगळी गोष्ट आहे, ते आपल्या संस्कृतीचा भाग आहे, ते केलंच पाहिजे. पण त्याचसोबत ह्या कबुतरांमुळे जे काही आजार पसरत आहेत ते सुद्धा आपल्या कुटुंबाला, कुटुंबात राहणाऱ्या लहान मुलांना, वयोवृद्ध लोकांना, सगळ्यांसाठी धोकादायक आहेत. तर लोकांनीसुद्धा ह्या गोष्टीमध्ये थोडंसं गांभीर्य आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ह्यातून महापालिकेलासुद्धा विनंती की त्यातून योग्य तो मार्ग ह्या महापालिकेने यातून काढला पाहिजे.